लोकशाहीचा महत्त्वाचा असा कणा असलेला स्तंभ म्हणजे पत्रकारिता. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासूनच ते गुलामगिरीचे बंधने सोडवण्यापर्यंत अग्रमानांकन मिळते ते पत्रकारितेला. सर्वसामान्यांच्या भावना हा प्रशासन व राजनैतिक महत्त्वाच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे हे महत्त्वाचे कर्तव्य पत्रकारितेचे आहे. परंतु नामांकन मिळवण्याच्या रस्सीखेच स्पर्धेमध्ये आपला प्रभाव हा इतरांवर उच्च असावा या दृष्टिकोनातून काही पत्रकारिता करणारे इसम हे अवैध मार्गाचा अवलंब करण्यास सुद्धा घाबरत नाही. याचाच विपरीत प्रभाव लोकाभिमुख कार्य करणाऱ्या इतर पत्रकारांवर होतो. पाश्चात्य संस्कृतीचा वाढता जोर व दैनंदिन जीवनामध्ये अवलंबण्यात येणाऱ्या चुकीच्या सवयीमुळे प्रशासनाला वेठीस धरणे व आपले गैरप्रकार सुरू ठेवणे अशा प्रकारची मानसिकता काही नामांकित वर्तमानपत्राचे प्रतिनिधी म्हणून आपला तोरा मिरवण्यास मागे राहत नाही. अशाच गैरप्रकाराचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मौदा तहसील अंतर्गत असलेले खात हे गाव. सुर नदीचे मोठे पात्र व गौण खनिजची उच्चतम गुणवत्ता असल्याने वाळू माफियांचे हे माहेरघर झालेले आहे. भंडारा जिल्ह्याची हद्द लागून असल्याने तसेच मोठ्या प्रमाणात छुपा भासली करण्यासाठी बंद रस्ते असल्याने अल्प मेहनतीने भक्कम आर्थिक संपत्ती जमवण्याचा सपाटा येथील काही वाळू माफियांनी लावलेला आहे. ज्यांना काही व्यवसाय नाही व इतर उदरनिर्वाहाचे साधन नाही अशा लोकांची भूमिका स्पष्ट असते, परंतु प्रशासनाची व सर्वसामान्यांची भूमिका सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे साधन म्हणजे वृत्तपत्र. परंतु वृत्तपत्रकारितेवर काळा डाग म्हणून काही पत्रकार निर्माण होण्याच्या वाटचालीवर आहे. त्यामुळे इतर पत्रकारांपेक्षा आम्ही श्रेष्ठ अशी मानसिकता बाळगणारे खात येथील मौदा तालुका वृत्तपत्राचे प्रतिनिधी तुषार कुंजेकर यांनीही असाच प्रकार सुरू केलेला आहे. प्रशासनाने व्यवसायाचे भक्कम मार्ग उपलब्ध करून दिले असताना सुद्धा पत्रकार तुषार कुंजेकर हे सर्रास कायद्याची पायमल्ली करताना दिसून येत आहे. अवैध रेतीची वाहतूक करून मुबलक पैसा मिळवणे व त्यातून गुन्हेगारी मानसिकता बाळगून चौदा मे रोजी खात बस स्टँड परिसरात पत्रकार अनिल ढोलवार यांच्या कानशिलात लावणे व मारहाण करून बदनामी करण्याचा अधिकार कुंजेकर यांना कोणी दिला? सदरचा प्रकार अरोली पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेला असून स्थानिक पत्रकार प्रतिनिधी कुंजेकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा कुंजेकर यांच्या विरुद्ध चोरीचे गुन्हे दाखल झाले असून गैरप्रकार करणाऱ्या इसमांची मुजोरीचा आलेख झपाट्याने वाढवताना दिसत आहे.
इंडिया न्यूजचे पत्रकार.
काय घडलं आपल्यावर?
माझ्यावर प्रकरण प- शनिवारला सायंकाळी अ, आपला चिचघाट ते पिपळगाव घाट ते चिचघाट चिचघाटला अवैध रेतीच्या वाहतुकीचे ट्रक ट्रॅक्टर ट्रॅक्टर तो पत्रकार आहे नवराष्ट्र मौदा तालुक्याचा शहर प्रतिनिधी अ, तुषार कुंजेकर यांचे जात होता.
कोणाचे आहे ट्रॅक्टर?
अवैधरित्या त्यांनी ते टिकाराम जाधवनी त्यां- त्यांना कळवलं की अमुक अमुक पत्रकाराचा फोन आला. आणि या टिकाराम जाधव बीट जमदार आहेत.
टिकाराम जाधव हे कोण आहे? अच्छा.
आणि त्यांनी ते माहिती दिली त्याला, त्या पत्रकाराला माहिती देऊन त्यांनी मी तिकडे दहेगाव रस्त्याने जात असताना मी म्हटलं की हा चिचघाटला जातो का याची शहानिशा करतोय, तर चिचघाटला न जाता ती तो ट्रॅक्टर त्या दहेगावमध्ये खाली गेला. आणि ते- त्या दिवशी वारंवार फोन केला त्यांनी आणि मला थांबवलं त्या नवराष्ट्र कुंजेकर तो.
पत्रकार.
नेमकं तुमच्यावर काय घडलं?
आणि आज सकाळी आज आज सकाळच्या सुमारास मी खा खातला स्टेशनवरती मी मिसेसला सोडण्याकरिता गेलो आणि त्यांनी माझ्यावर, तुषार कुंजेकर यांनी माझ्या गाडीचा तुनं फोटो का घेतला आणि कशा गाडीचा पाठलाग केला, मी चोऱ्या करीन ना तर काही करीन, पण तुला अधिकार कुणी दिला? तर त्यांनी मला मारहाण केली बस स्टॉपला.
अच्छा.
आणि तिथे पंचायत समिती सदस्य अ, माझी आपले मुकेश अग्रवाल आणि कमसे कम साठ ते सत्तर लोक जमले तिथे.
हं.
मन यांनी माझी बेइज्जती केली.
बरं, तर आपल्याला काय वाटते आता?
त्यांच्यावर तात्काळ त्यांच्या जी पी एस काढून आणि शनिवारचं त्यांच्या च- ट्रॅक्टरचं जप्ती व्हायला पाहिजे आणि त्या पत्र या अशा बोगस पत्रकारांवर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे. हो, त्या टिकाराम जाधवच्या आशीर्वादानं हे रोटी चोरट्यांचे हौसले वाढले आणि मी कु- कुणालाच मी माहिती दिलेली नाही ना सोनवानी साहेबाला आणि मी फुलेकर साहेबांना आणि कुणालाच नाही दिली.
हं, हं. हं.
मी फक्त जाधवलाच, बीट जमदार यांना दिली होती. बीट जमदार जाधव यांच्या बीपीएलचंच कार्ड बनलेलं आहे. हमेशा तो व्यक्ती चोऱ्याच करत राहतो.
अच्छा.
हो, रेतीवाल्यांकडून ते देण घेत राहतो.
हं. तुम्ही जे आरोप लावत आहे हे खोटे तर नाही?
बिलकुल सिद्ध आहेत, बिलकुल.
Maharashtra TV twenty फोर साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.